बाबा,
काय रे बा,
मला वाघाची गोष्ट सांगा ना.
वाघाची गोष्ट सांगायची?
हा.
चक्रधर स्वामींची सांगू का?
नाही.
वाघांची?
नाही.
हो ना, त्याच्यामध्ये वाघ पण आहे आणि चक्रधर स्वामी पण आहेत. सांगू का मग ती?
हा.
बरं बरं चालेल, हे ठेवून देऊ आपण थोड्या वेळा. आपण काय करू, आधी देवाला दंडवत करू छान.
दंडवत.
दंडवत देवा. अं, एकदा काय झालं माहिती आहे का बाळा, चक्रधर स्वामी असतात ना, ते आपल्या भक्त परिवारासोबत गावोगावी फिरायचे आणि गावोगावी फिरून लोकांना ज्ञान द्यायचे, नॉलेज द्यायचे. आणि मग असं नॉलेज देत असताना ते कुठं आले माहिती आहे का तुला?
हम्म. हा.
सावळत बारा जे गाव आहे ना तिथे.
हा.
तुला माहिती आहे का सावळत बारा गाव कुठे?
कुठं?
आपण जाळीच देवाला गेलो होतो का?
हा.
त्या पायऱ्या होत्या बघ खाली उतरायच्या.
पुटू पुटू पुटू.
हा, त्या पायऱ्या होत्या ना.
बाबा लय पाय होत तिथं.
हो त्या,
लय पाय लय पाय दुखले.
हो ना, त्या पायऱ्या जिथे संपतात ना तिथून थोडं पायी पायी गेलं का तिथं सावळत बारा नावाचं गाव आहे.
हा. हा.
आणि त्या सावळत बारा गावामध्ये चक्रधर स्वामी त्यांचे भक्तजन होते.
हा. हा.
चक्रधर स्वामींना पुढे आता यायचं होतं.
हम्म.
कुठं यायचं होतं? डोंगरावरती यायचं होतं.
डोंगर आले का?
हा, मग त्यांनी काय केलं, स्वामींच्या सोबत जे भक्त परिवार होता ना त्यांना पुढे पाठवून दिलं, तुम्ही पुढे चला, आम्ही तुमच्या मागून येतो. मग ते भक्तजन जे होते ते पुढे चालले गेले. मग मात्र चक्रधर स्वामी जे होते ते एकटेच पाठीमागे राहिले. आणि मग एकटे पाठीमागे राहिले आणि मग निघाले भाऊ ते.
हम्म.
येत आहेत येत आहेत येत आहेत येत आहेत, असं चालत चालत तो जो डोंगर होता ना, खूप मोठा डोंगर होता बघ, आपण जे डोंगराच्या पायऱ्या खाली उतरलो होतो ना, तो खूप मोठा डोंगर आहे.
हा.
त्या डोंगरावरती चक्रधर स्वामी वरती आले. त्यावेळेस तिथं पायऱ्या पण नव्हत्या, तरी पण चक्रधर स्वामी भला मोठा डोंगर चढले. आणि मग डोंगर चढल्यानंतर तिथे तो जो पूर्ण परिसर आहे ना, तो परिसर असा पूर्ण छान बघितला.
हम्म. हा. हा.
आणि बघितल्यानंतरला मग
हा.
काय असतं माहिती आहे का बाळा, देव काय करतो, सर्वांवरती कृपा करतो. तसं मग सगळीकडे असं बघितलं आणि त्या तिथे जिथं जे लोक होते, जे सारे प्राणी वगैरे होते, त्यांना स्वामींनी बघितलं आणि त्यांच्यावरती कृपा केली.
हा. हा. हा.
आणि मग स्वामीजी तिथे एक दगड होता, एक खडक होता, त्या खडकावरती स्वामी बसले.
हा.
आणि बसले तर मग तिथे काय झालं, दोन वाघाची पिल्ले होती. टायगर असतो ना, टायगर
हा, आपण पाहिलं होतं ते गार्डन मध्ये.
कुठे? या राईट.
त्या गार्डनमध्ये आपण बघितलं होतं ना, तो टायगर आणि त्या टायगरचे पिल्ले होते.
हा, पिल्ले कोणचे?
टायगर असतो ना, टायगरचे छोटे छोटे, म्हणजे एक मोठा टायगर असतो आणि छोटे छोटे टायगर असतात.
आपण पाहिले ते.
आप ते तिथं नव्हते ना बाळा ते, मग छोटे छोटे टायगर असतात. मग त्या टायगरचे पिल्ले तिथं ना खेळत होती, एकमेकाच्या अंगावरती उड्या मारायचे. तू आणि मोक्षू कसे भांडण करतात <laughs> तसे ते एकमेकांसोबत भांडण करत होते.
ब चिक्कू बनते बी ना.
हा हा राईट राईट तसंच. पण हे प्राणी होते, टायगर होते. टायगर एकमेकांमध्ये भांडायचे बाळा.
उ- उड्या मारायचे.
हा राईट. <laughs> उड्या मारायचे, एकमेकांना थोडंसं असं चावायचे किंवा मग हात मारायचे, असं खेळत होते. तितक्यात तिथे स्वामी गेले आणि स्वामी खडकावरती बसले. मी जे काय आधी पण सांगितलं तुला. आणि खडकावरती बसल्यानंतर मग स्वामींनी ते वाघाचे पिल्ले पाहिले. वाघाचे पिल्ले पाहिले आणि त्यांनी काय केलं, त्याचे पिल्ले होते ना ते आपल्या मांडीवरती घेतले.
बाबा, फोटो मध्ये ते.
हा यास, तेच बघ. <laughs> तर मग त्यांनी काय केलं, आपल्या मांडीवरती ते पिल्ले घेतले. एक ह्या मांडीवरती ठेवला आणि एक ह्या मांडीवरती ठेवला आणि त्या पिल्लांसोबत चक्रधर स्वामी खेळू लागले. चक्रधर स्वामी त्यांना प्रेम करतायत. म्हणजे देव असतो ना बाळा, म्हणजे चक्रधर स्वामी जे होते ते देव होते ना आपले.
हा.
मग ते काय करायचे, सर्व प्राणी मात्रावरती प्रेम करायचे आणि प्रेम करायचे.
हा.
तर मग त्यांच्यासोबत खेळू लागले ते. त्यांना खूप सारं म्हणजे ते खूप मोठी गोष्ट तुला पुढे कळलंच ते जेव्हा तू मोठं होशील ना तर मी तुला एखाद्या दिवशी सांगेल. पण त्यांना ते प्रेमाने खेळवायचे. असं खेळत होते. तेवढ्यात काय झालं माहिती आहे का, ती जी पिल्लांची आई होती ती थोडीशी दूर होती त्या पिल्लांपासून. म्हणजे मोठा टायगर जो आहे ना तो थोडासा लांब होता त्या वाघांची आई. मग त्या वाघांच्या आईने बघितलं, अरे कोणीतरी आपल्या पिल्लांना खेळतंय बा, असं बघितलं बाबा त्या वाघिणीने. आणि मग ती वाघीण धावत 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 पळत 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 तिथं आली. कुठं आली?
शिवाजी महाराज.
शिवाजी महाराजच्या जवळ नाही, चक्रधर स्वामींच्या जवळ.
हा.
चक्रधर स्वामींच्या तिथे ना ते वाघ खेळत नव्हते का, तिथं आली. तिने बघितलं, अरे बापरे, हे कोणीतरी आहे महापुरुष, त्यांनी तर आपल्या पिल्लांना खेचलंय जवळ. मग ती स्वामींकडे अशी रागाने बघू लागली. तेवढ्यात चक्रधर स्वामींनी काय केलं, असं प्रेमाने तिच्याकडे बघितलं, एक थोडीशी गोड स्माईल दिली चक्रधर स्वामींनी आणि त्या वाघाच्या डोळ्यामध्ये डोळे टाकले. आणि त्या वाघाला सुद्धा देवाची म्हणजे देवाला प्रेम भेटलं, देवाचं प्रेम भेटलं. कोणाला? त्या वाघाच्या आईला.
आणि मग ती असे स्वामींना असे हात जोडू लागली, दोन्ही असे पायवर करून नाही का असे.
हा हा हा
तू खारुताई बघितली का? खारुताई असे हात जोडते बघ, काही खायचं असलं की. तसं ती वाघीण पण स्वामीकडे बघू लागली, हात जोडण्याचा प्रयत्न करू लागली.
आता का
हा तसा
आपण जोडतो ना.
या तसंच ती थोडंसं जोडण्याचा प्रयत्न करू लागली, पण वाघांना ते जमत नाही. पण तरी पण ती प्रयत्न करत होती आणि स्वामींकडे अशी बघत होती छानशी अशी. स्वामींकडे बघत बघत मग ती तिचा जो राग होता तो शांत झाला आणि ती स्वामींच्या पायाजवळ बसली.
हा
आणि स्वामींचा जो अंगठा आहे ना,
हा
स्वामींचे जे पाय असतात ना त्याला आपण श्रीचरण म्हणतो.
हा
आणि स्वामींचा जो अंगठा आहे ना त्या अंगठ्याला ती जिभेने चाटू लागली, स्वामींकडे बघू लागली. अशी सुंदर अशी गोष्ट कुठं घडली? जाळीच्या देवाला, त्या डोंगरावरती.
हा
ते जे आपण मंदिर बघितलं होतं ना,
कसं जर पण पनीरचं टाकलं गेलं होतं का?
या या तिथंच तिथंच नाही, ते गदाण्याला केलं होतं आपण.
गदाला
हा, आणि जाळीच देवाला आपण लास्ट टाइम गेलो नव्हतं का?
ले ले बाहेर.
हा राईट राईट राईट. ते जे वरचं मंदिर होतं ना तिथे ही लीळा घडलेली, ही गोष्ट घडलेली बाळा.
हा हा वा हा
आवडली तुला गोष्ट? तर मग तो जो आपला परिवार आहे ना त्या परिवाराला सांग, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा म्हणा. सांग त्यांना, आमच्या या व्हिडिओला लाईक करा.
आणि लाईक लाईक करा.
करा सकर. Very good. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आमचा हा पहिला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणखी असे जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आम्ही नक्कीच असे व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करू. आपल्या बालकांसाठी सुंदर सुंदर अशा गोष्टी आम्ही सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहोत या गोष्टींच्या माध्यमातून. या निमित्ताने आमच्या अर्णवलाही स्वामींच्या गोष्टी ऐकायला भेटतील, स्वामींच्या लीळांचं चिंतन होईल, श्रवण होईल आणि आपल्यालाही काहीतरी नवीन भेटेल. तर बंधूंनो, नक्कीच असे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आमच्या Mahanubhav यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच विविध उपक्रमांसह. तोपर्यंत या सागराचा, आणि तुम्ही कोण आहे, तुमचं नाव काय?
अरे.
अर्णव Sagar Mate, हो ना? <laughs> चल मग आपल्या फॅमिलीला आपण एकदा दंडवत करूयात. दंडवत.